नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे माधवी सकाळी उठलेली असते. आता तिचे डोके खूप जड पडलेले असते. तेव्हा पोरू काका तिच्यासाठी मस्त कोरा चहा घेऊन येतात. तेव्हा माधवी बोलते, काय चालू आहे पोरू आपल्या घरात? तेव्हा पोरू काका म्हणतात, घे बघ मी तुझ्यासाठी मस्त चहा करून आणलाय, घे पटकन, तुला बरं वाटेल. तेव्हा माधवी म्हणते, काय कोरा चहा, काय चाललंय ना या घरात, मला नाही काही कळतच नाही. हे बघ पोरू, तू सोसायटीचा सेक्रेटरी ना, मग तू त्या 102वाल्याविरुद्ध तक्रार कर ना, काय तो बँजो लावतात आणि काल काही गडबड झाली का रे? मग पोरू काकांना लगेच हळदीचे ते माधवीचे डान्सचे सर्व क्षण आठवतात आणि आता ते हसायला लागतात. तेव्हा म्हणतात, नाही नाही माधवी, काल कुठे काय गडबड झाली, काहीच गडबड झाली नाहीये, तू घे बरं चहा पिऊन घे. तेव्हा माधवी म्हणते, नाही या, मी हा कोरा चहा नाही पिणार, मला मस्त दुधाचा चहा हवाय रे. आणि मुक्ता तयार झाली का? तेव्हा पोरू काका म्हणतात, हो मी बघून येतो, तू घे चहा. तर इथे आता मिहिका लगेच मुक्ताचा मोबाईल वाजत असतो. तो बघतो तर सावनीचा फोन आलेला असतो. तर लगेच ती फोन कट करते आणि सावनी म्हणते, काय माझा फोन कट केला या मुक्ताने? तेव्हा आता ती पुन्हा फोन करते. मग मिहिका म्हणते, या सावनीचं काय एवढं अर्जंट काम आहे, पुन्हा कॉल करते ही. मग आता मिहिका तिचा कॉल उचलते आणि म्हणते, हॅलो. तेव्हा लगेच सावनी बोलते, अगं मुक्ता मला तुझ्याशी. तेव्हा मिहिका म्हणते, हे बघा मी मुक्ताताई नाही आहे, मी मिहिका आहे, ती वॉशरूमला गेलेली आहे आणि काय काम आहे तुमचं एवढं अर्जंट? तेव्हा सावनी म्हणते, हो हो माझं महत्त्वाचंच काम आहे, प्लीज दे ना. तेव्हा मिहिका म्हणते, नाही नाही इथे आम्हाला उशीर होतोय, मी तिला नंतर कॉल करायला सांगते, असे म्हणून फोन बंद करते. तर इथे आता सागरने मिहीरला कॉल केलेला असतो. तेवढ्यात मिहीर आलेलाच असतो आणि म्हणतो, हे काय दादूस आलोय, आणि काय रे तू इथे लग्न जवळ आलंय, वेळ होत आली, तू काय त्या फायली घेऊन बसलाय, किती किचकट काम आहे, तिथे ती वहिनी तयार पण झाली असेल, मला ना वहिनीलाच सांगावं लागेल. तेव्हा सागर म्हणतो, कुठली वहिनी, कोणती वहिनी? मग मिहीर म्हणतो, असं काय करतोय दादूस तू, मुक्ता वहिनी तिथे तयार झाली असेल, थांब तू असं नाही ऐकणार. तो लगेच स्वाती लकी यांना फोन करतो आणि इथे बोलावून घेतो. तर इथे मुक्ता खूप सुंदर अशा पद्धतीने तयार झालेली असते. तेवढ्यात माधवी तिथे येते आणि म्हणते, कुठे मुक्ता, माझी मुक्ता तयार झाली का? अगं बाई किती छान गोड दिसते. आणि हे काय सुरभा काकूंचा हार नाही घातला का, तो कुठे? मिहिका तो हार घाल बरं. तेव्हा मुक्ता म्हणते, अगं आई किती दागिने घालणार आहे, दागिन्यांचं दुकान झालं इथे माझं, आणि हे बघ आई हे सगळे दागिने तुझे ना, मग का देतेस तू मला? तेव्हा लगेच मिहिकाची आई बोलते, अगं जेव्हा मुलगी जन्माला येते ना तेव्हाच आम्ही बायका म्हणत असतो, अगं बाई गेले माझे सर्व दागिने गेले, जोपर्यंत ही वयात येत नाही ना तोपर्यंत सर्व दागिने घालून हौस करून घ्यायची. तेव्हा मुक्ता म्हणते, पण कशाला आई, तुझे दागिने राहू दे ना तुला. तेव्हा लगेच माधवी म्हणते, नाही ग मुक्ता, आईचे दागिने हे मुलीचेच असतात आणि अर्धे दागिने मी दिलेत ना आता मंजिरीला आणि आता तुला अर्धे, त्यामुळे हे दागिने तुला घ्यावंच लागेल. तेव्हा आता लगेच मंजिरीची मावशी बोलते, काय वंडरफुल दिसते ना मुक्ता, वा वा वा, खूपच छान. तेव्हा मिहिका म्हणते, तो सागर कोळी ना नुसताच मुक्ताताईकडे बघतच राहील. तेव्हा आता माधवी बोलते, काय ग तुम्ही मायलेकी एकावर एक माझ्या मुक्ताची चेष्टा करताय, इथे माझी मुक्ता आज मला सोडून जाणार आहे, असे म्हणून आता ती मुक्ताला मिठी मारते. तर इथे सागरचं काम चालूच असतं आणि म्हणत असतो, या स्टाफवाल्यांना ना क्लास लावायला पाहिजे, चांगलं कामच येत नाही. तेवढ्यात बेल वाजते. मिहीर दरवाजे उघडतो तर स्वाती, लकी आणि कोमल आलेले असतात. तर कोमल म्हणते, अरे दादूस तू तयार नाही झाला, तिथे फोटोग्राफर तुझी वाट बघतोय. तर लकी म्हणतो, दादूस इथं आमचं फोटोशूट झालंय, आवर ना पटकन, चल बरं. तेव्हा सागर म्हणतो, ए तुम्ही सर्वजण इथून बाहेर जा बरं, माझं काम चालू आहे ना. स्वातीमध्ये थांब, आता आहे ना हा ऐकणार नाही, चल ग सईला बोलव इथे, पोर आली ना मग पोरीचं कसं ऐकेल बघच. तेव्हा सागर म्हणतो, थांबा, सईला बोलवण्याची काही गरज नाही, मी आवरायला तयार आहे. मग आता लकी म्हणतो, चला आता कोळ्यांचा नवरदेव मस्त तयार करायचा आहे. तर इथे माधवी मंजिरीला सांगते, हे बघ मंजिरी, आता मुक्ताला ना मंडोळ्या बांध आणि तयार करून घे, आणि मुक्ता यायच्या वेळेस या तांब्यातून एक घोट पाणी पिऊन यायचं आणि पूजेला बसायचं बरं का. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, का ग मावशी असं एक घोट पाणी पिऊन का बसायचं, काही खायचं नाही का? तेव्हा माधवी म्हणते, अगं मनात चलबिचल होत असते ना, खूप काही विचार येत असतं ना, मग बडबड करायची नाही, म्हणून एक घोट धरून बसायचं पूजेला. आणि तेव्हा आता लगेच माधवी म्हणते, आम्ही दूध आणि केळ पाठवलंय सागरकडे, त्यांचं जेव्हा खाऊन होईल त्यावेळेस ते इकडं पाठवतील केळवण, मग तू खायचं बरं का. तेव्हा मिहिका म्हणते, अगं पण त्यांचं उष्ट खायचं का? तेव्हा माधवी बोलते, अगं पूर्वजनांच्या रीतीभाती होत्या त्या, आता एक एकट्यांचं काय नसतं, आता दोघांचं असतं सर्व काही मिळून, त्यामुळे सर्व काही एकत्र करायचं असतं, चालेल ना? तर इथे आता इंद्रा, लकी सर्वजण नाचत हॉलवरती आलेले असतात. तेवढ्यात वरती आवाज येतो, तर लगेच माधवी बोलते, अगं बाई आले वाटतं, चला पटकन, काय बँजो लावतात, किती नाचतायत, किती आवाज आहे. तर आता माधवी व मिहिकाची आई सर्वजण खाली जातात. तर इथे मंजिरी आणि मिहिकाही मुक्ताची तयारी करत असतात. इथे आता इंद्रा सागरला घेऊन सर्वजण नाचत गाजत हॉलमध्ये आलेले असतात. तर माधवी जोरात ओरडते, थांबा, ते वाजायचं बंद करा, आणि सनईवाल्याला सांगते तुम्ही सुरू करा. आणि आता सनई संगीत सुरू झाल्यानंतर माधवीला खूपच बरे वाटते. मग आता सर्वजण तिच्याकडे बघतच असतात. तेव्हा मामा म्हणतात, हे काय चाललंय? तर आता बापू काका म्हणतात, त्यांच्या पद्धतीने ना चालू द्या मग. मग आता माधवी सागरचं औक्षण करते. त्यानंतर नवरदेवाची आई इंद्रा, बापू काका यांचंही औक्षण झालेलं असतं. सगळ्यांचा मानपान झाल्यानंतर आता लगेच पोरू काका आपल्या जावयाचं स्वागत करतात. पाय धुवून आता ते सागरला हाताला धरून हॉलमध्ये घेऊन येत असतात. तर आता माधवी, पोरू काका सर्वजण खूपच खुश असतात. मग आता जावयाला आतमध्ये घेऊन आल्यानंतर गुरुजी आता दोन्ही व्याह्यांचं एकत्र करून देत असतात. आता बापू काका आणि पोरू काका एकमेकांच्या हातात नारळ देतात. मग गुरुजी तो एकमेकांकडे दिल्यानंतर आता आपले नावे सांगून ओळख सर्वांना सांगतात. आणि मग आता नावं सांगितल्यानंतर गळा भेट झाल्यानंतर आता व्याह्यांची भेट झालेली असते. मग आता विहिणींची भेट होणार असते. मग आता गुरुजी दोन्हीही विहिणींना पुढे बोलवतात. तेव्हा आता माधवी आणि इंद्रा दोघीही पुढे आलेले असतात. तेव्हा गुरुजी म्हणतात, आता एकमेकींना हळदी कुंकू लावून आता तुमची भेट होणार आहे. मग लगेच त्या दोघीही एकमेकींना आपली नावाची ओळख करून देतात. तेव्हा इंद्रा बोलते, मी सागर कोळीची आई इंद्रा कोळी, माहिती आहे ना? तेव्हा लगेच माधवी म्हणते, हो हो ठाऊक आहे. मग आता दोघीही एकमेकींची गळा भेट घेतात. तेव्हा इंद्रा म्हणते, अहो माझे दागिने टोचतील बरं का, खूप जास्तच आहे. आता माधवी म्हणते, ठीक आहे ठीक आहे. मग आता विणींची ही गळाभेट झालेली असते. नंतर इथे आता लकी सागरला म्हणतो, दादूस हे बघ कोण आलंय. तेव्हा सागर मागे वळून बघतो. तर इथे आता अर्जुन आणि सायली आलेले असतात. तर अर्जुनला बघून सागर खूपच खुश होतो आणि लगेच त्याच्याकडे येतो. मग आता ते दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि लगेच अर्जुन सायलीला सागरची ओळख करून देतो. हा माझा मित्र आहे बरं का सायली. तेव्हा सागर म्हणतो, हो वहिनी, आम्ही लहानपणीचे मित्र नाही, पण जेव्हा मला सईची केस लढायची होती त्यावेळेस पहिल्यांदा मी अर्जुनकडे गेलो होतो. मग अर्जुन सायलीला सांगतो, हो परंतु मी याची केस नाही लढू शकत ना, मग मी मेहत्रेंचा नंबर याला दिला होता, तेव्हापासून आमची मैत्री झाली. तेव्हा लगेच सायली आता त्याला कॉंग्रेट्स करते, लग्न होणार आहे म्हणून, आणि मी तुमच्या बायकोला ओळखते बरं का. तेव्हा आता सागर म्हणतो, हो का? सायली त्याला सांगते, खरंच खूप चांगली बायको मिळाली तुम्हाला, आमच्या आश्रमातील सर्व मुलांचा चेकअप ती फ्रीमध्ये करून देते, खरंच खूप चांगली आहे ती. अर्जुन सर मी तिला भेटून येते असे म्हणून आता सायली तिथून निघते. तरी ते माधवीने आता मुक्ताला कमरबंद बांधलेला असतो आणि ती बाजूबंद शोधत असते. तेवढ्यात सायली तिथे येते. तेव्हा आता मुक्ता म्हणते, सायली तुला कसं काय यायला जमलं? तेव्हा आता सायली म्हणते, योग जुळून आला ना की सगळं काही होतं. आता लगेच मुक्ता तिला विचारत असते, हे काय आहे, तू अजूनही अर्जुन सर म्हणते का? अर्जुन सरांबरोबर आली ना? तेव्हा सायली म्हणते, हो ग, सवय लागली, परंतु तू खूप छान दिसते बरं का. तेव्हा आता मुक्ता म्हणते, आणि आश्रमातील मुली कसे आहेत, ठीक आहेत ना? तेव्हा लगेच सायली तिला म्हणते, हो ग बाई, खरंच तुझे खूप आभार, तू त्यांचा चेकअप करून देते ना, आणि आता ते दुसऱ्यांकडे जायचंच नाहीच म्हणत डायरेक्ट, त्यांना फक्त मुक्ताताईच लागते आणि झोपायच्या वेळेस ते एकमेकांना धमक्या देतात, मुक्ताताई येणार आहे उद्या म्हणून.
तर मुक्ता म्हणते, सॉरी या सायली, एवढ्यात मी आश्रमात येऊ नाही शकले, कारण या लग्नामुळे ना सध्या ना क्लिनिकच बंद आहे, मला वेळच नाही मिळत. तेव्हा सायली बोलते, अगं मुक्ता जाऊ दे, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. तेव्हा मुक्ता म्हणते, मीही हेच धरून चालले, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. त्यानंतर इथे आता अर्जुन सागरला समजावून सांगत असतो, तू जो काही निर्णय घेतला ना तो अगदी उत्तम आहे. सईच्या कस्टडीसाठी तुझं हे लग्न खूप महत्त्वाचं आहे. आणि जज साहेबांनी सुद्धा मुक्ताला या केसमध्ये घेतलं ना, मला खूप आश्चर्य वाटलं, कारण सईने भर कोर्टात मुक्ताकडे बोट दाखवलं, कारण सईचंही मुक्तावरती खूप प्रेम आहे आणि मुक्ताचंही. तू सईची काळजी घेतच असशील, परंतु तुझ्यापेक्षा जास्त काळजी मुक्ता घेते. हा, या सगळ्याची तुझ्या त्या पहिल्या बायकोला काहीही खबर लागू देऊ नको. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, तिला आम्ही काहीच माहिती होऊ दिलं नाही. मी तर या क्षणाची वाट बघतोय, कधी सई माझ्याकडे येईल. तेव्हा अर्जुन म्हणतो, खरंच तुझं सईवरती खरंच खूप प्रेम आहे. तरी ते सायली मुक्ताला म्हणत असते, खरंच सईवरती तुझं खरंच खूप प्रेम आहे आणि मला माहिती आहे तू सईची अगदी व्यवस्थितपणे काळजी घेणार आहे. खरंच खूप गोड सई आहे गं. आणि आता ती मुक्ताला म्हणते, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होत असतं. आणि मीही मुक्ता मनातल्या मनात ती सांगत असते, मीही हे लग्न फक्त मधुभाऊंच्या केससाठी केलं आहे. त्यानंतर इथे सागर म्हणत असतो, पण मी एक विचारतो, हा माणूस प्रेमात पडला की काय? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हो, नंतर तूही म्हणशील मीही प्रेमात पडलो म्हणून. आता सागर त्याच्याकडे बघू लागतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की आता इथे लग्नाची सर्व तयारी झालेली असते, मुहूर्त जवळ आलेला असतो, मंगल अष्टकाही चालू झालेले असतात. तेवढ्यात आता सावनी तिथे येते आणि म्हणते, थांबा, हे लग्न होऊ शकत नाही. तेव्हा माधवी म्हणते, हे बघा, तुमच्या पूर्वकाळातले जे काही भांडण आहे ना ते बाजूला ठेवा आणि तुमचा सगळा काही भूतकाळ आम्हाला माहिती आहे. तेव्हा सावनी म्हणते, 11 वर्षाचा मुलगा आहे या माणसाला, हे माहिती आहे का तुम्हाला? आणि 4 वर्षापूर्वी माझा 8 वर्षाचा मुलगा बेशुद्ध पडला होता या माणसामुळे, हे माहिती आहे का तुम्हाला? आता मात्र हे ऐकून मुक्ता व सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो, पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.